भारतीय महिला फेडरेशन व आयटकच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. सातारा येथील डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणातील आरोपींवर तात्काळ गुन्हे दाखल करून निष्पक्ष चौकशी करण्यात यावी. निफाड तालुक्यातील आशा कार्यकर्तीवर झालेल्या अत्याचार बाबतच्या प्रकरणात आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा यांनी केलेल्या असंवेदनशील वक्तव्याच्या निषेधार्थ भारतीय महिला फेडरेशन व आयटक नाशिक जिल्ह्याच्या वतीने नाशिक जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी आयटक राज्य सचिव कॉम्रेड राजू देसले, शहराध्यक्ष मीना आढाव, आयटक संघटक प्राजक्ता कापडणे, कांचन पवार, शिलकेजा अहिरे, प्रणाली चंद्र मोरे, श्वेता शिंदे, डॉक्टर मीनाक्षी मोरे, पूजा सांगळे, स्नेहल सोनजे यांच्यासह भारतीय महिला फेडरेशन नाशिक व आयटक अशा सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज आम्ही भारतीय महिला फेडरेशन आणि आयटकच्या वतीने महिलांवरचे होणारे वाढते अत्याचार याच्या अनुषंगाने आज इथे महिला फेडरेशन आणि आयटकच्या वतीने इथे निदर्शने आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत. सदर घटना ही आपण बघितलीच असेल. साताऱ्यामध्ये डॉक्टर मुंडे यांच्यावर जो बलात्कार झाला आणि नंतर त्यांनी आत्महत्या केली. आत्महत्या लावली गेली, पण त्याच्या आधी त्यांच्यावर बलात्कार झाला होता, त्याच्यामुळे त्यांनी आत्महत्या केली आणि पोलिसांनी तिथे दखल घेतली नाही, त्यांची कंप्लेंट घेतली नाही, वेळोवेळी त्यांना तिथे मार्गदर्शन करण्यात नाही आलं, त्याच्यामुळे त्यांनी आत्महत्या केली. तर या विरोधात पोलिसांना ज्या ज्या पोलिसांनी दुर्लक्षित केलं त्या केसला, तिची कंप्लेंट नाही घेतली, तर त्या पोलिसांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि सोबतच ज्यांनी तिच्यावर अत्याचार केला आहे त्यांनासुद्धा कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी. सोबतच नाशिकमध्ये निफाड तालुक्यात एका आशा कार्यकर्तीवर लैंगिक ॲम्ब्युलन्सवाल्याने लैंगिक छळ केला, तर त्या ॲम्ब्युलन्सवाल्याला आता जामीन दिला आहे, सोडण्यात आलं आहे, तर त्यालाही कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी आम्ही महिला फेडरेशन आणि आयटकच्या वतीने मागणी करत आहोत.
पाहिजे. आशा कर्मचारीला न्याय भेटलाच पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडेला न्याय भेटलाच पाहिजे. त्या नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. महिलांवरचे अत्याचार थांबलेच पाहिजे. महिलांवरचे अत्याचार थांबलेच पाहिजे. या महिलांना न्याय भेटलाच पाहिजे. या सरकारचं करायचं काय? आशा कर्मचारीला न्याय भेटलाच पाहिजे. डॉक्टर मुंडेंना न्याय भेटलाच पाहिजे. मोदी सरकार हाय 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 हाय. मोदी सरकार हाय.
हाय. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? मोदी सरकार हाय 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 हाय. मोदी सरकार हाय हाय.